सावधान मोबाईलमध्ये फोटो काढून ई चलान करणाऱ्या वाहतूक पोलीस विरुद्ध कारवाई होणार वाहतूक सुरळीत चालावी व भा, वाहतूक नियमांचं पालन वाहन चालकांनी करावे यासंबंधी वाहतुकीचे नियमन करण्यासाठी पोलीस विभागाकडून वाहतूक पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची नियुक्ती केली जाते मात्र यासंबंधी पोलीस अधिकारी व अंमलदार हे सर्व करताना त्यांच्या खाजगी मोबाईलद्वारे एकाच वेळी प्रणालीमध्ये अपलोड करून चलन देतात याबाबतचा मुद्दा वाहतूक संघटनेचे प्रतिनिधी यांच्याकडून परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत झालेल्या बैठकीत उपस्थित करण्यात आला यासंबंधी परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे परिवहन मंत्र्यांनी या प्रकरणी कडक व योग्य कारवाई करण्याचे आदेश दिल्यानं अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र काढत पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई कळवलं आहे पत्रात नमूद आहे की ई चलनची कारवाई करताना स्वतःच्या खाजगी मोबाईल फोनचा वापर न करण्याबाबत यापूर्वी अनेक वेळेस पत्राद्वारे आदेशित करण्यात आले होते मात्र असं निदर्शनास आलाय की अद्यापही काही पोलीस घटकातील पोलीस अधिकारी व अंमलदार हे स्वतःच्या खासगी मोबाईल फोनद्वारे फोटो काढून वास्तविक वेळ सोडून ते सोयीनुसार ई चलन प्रणालीमध्ये त्यांचे फोटोचा फोटो वापर करून चुकीच्या पद्धतीनं चलन जनरेट करतात अशा प्रकारे खासगी मोबाईलद्वारे फोटो काढून सोयीनुसार ई चलन करताना पोलीस अधिकारी तथा अंमलदार निदर्शनास आल्यास त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात यावी असं पत्रात नमूद आहे तर प्रश्न असा निर्माण होतो की सदरपत्रात मान्य करण्यात आलं की ई चलांची कारवाई करताना स्वतःच्या खाजगी मोबाईल फोनचा वापर करण्यात येऊ नये तरी पण ही चलांची कारवाई करणारे पोलीस अधिकारी व अंमलदार सर्रासपणे खाजगी मोबाईलचा वापर करतात यापूर्वी असं करण्यात येऊ नये असा आदेश दिले असताना सुद्धा सदर वरील अधिकारी व अंमलदार यांनी आदेशाचं पालन केलं नाही तर आता तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेल्या आदेशांचं पालन किती प्रमाणात हे पोलीस अधिकारी व अंमलदार करतील याबाबत शंका निर्माण होत आहे कारवाई करताना मोबाईलचा वापर करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यावर खरंच कारवाई होणार का असा देखील प्रश्न सर्वसामान्यांमध्ये उपस्थित होत आहे असो पण सदरच्या पत्रामुळे सामान्य नागरिकांना वाहन चालकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा करणं योग्य राहील